नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत का स्वागत आहे. आपण मराठी व्याकरणाचे दहा प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुमचा पहिला प्रश्न आहे, वर्तमान काळाचे वाक्य निवडा. आणि पर्याय आहेत, पर्याय आहे अपूर्ण अपर्णा गावाला गेली, दुसरा पर्याय आहे हिवाळ्यात दिवस मोठा असतो, तिसरा आहे वैदेही मुक्ता आणि प्रिया रडल्या, चौथा पर्याय आहे आज रमा आनंदून जाईल. आणि उत्तर आहे हिवाळ्यात दिवस मोठा असतो हे वर्तमान काळाचे वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्याचा काळ शोधा. आणि पुढील घंटा झाली की मुले वर्गात जातील या वाक्याचा काळ शोधायचा आहे. पर्याय आहेत भविष्यकाळ, पूर्ण भूतकाळ, साधा वर्तमान काळ, वर्तमान काळ. आणि विद्यार्थ्यांनो कमेंटमध्ये नक्की उत्तर टाईप करा आणि उत्तर आहे भविष्यकाळ. पुढील प्रश्न पाहूया, कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी डॅश असतो. आणि तुमचे पर्याय आहेत द्वितीयांत, प्रथमांत, मध्यमांत, तृतीयांत. आणि उत्तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा आणि तुमचे उत्तर आहे प्रथमांत. तुमचे किती उत्तरे बरोबर येत आहेत ते देखील चेक करा. पुढील प्रश्न आहे, प्रोत्साहन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत परावृत्त, पाठिंबा, पुढील पर्याय आहे उत्तेजन, कौतुक. विद्यार्थ्यांनो कमेंटमध्ये नक्की उत्तर टाईप करा आणि उत्तर आहे परावृत्त. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील कर्म शोधा. त्याने गळ्याभोवतीचा मफलर नाकापर्यंत वर ओढला. आणि तुमचे पर्याय आहेत मफलर, ओढला, त्याने, गळ्याभोवती. आणि विद्यार्थ्यांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं उत्तर टाईप करायचं आहे आणि चेक करायचं आहे आणि उत्तर आहे मफलर. पुढील प्रश्न पाहूया, वाकबदार या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आणि पर्याय आहेत तरबेज, व्याख्याता, वाकडा, वाकलेला. आणि विद्यार्थ्यांना उत्तर आहे तरबेज. पुढील प्रश्न पाहूया, एक वचन किंवा अनेक वचनात न बदलणाऱ्या नामांतील चुकीचा पर्याय निवडा. पर्याय आहेत भिंत, दुसरा पर्याय आहे आज्ञा, तिसरा पर्याय आहे विद्या, चौथा पर्याय आहे पूजा. आणि विद्यार्थ्यांना उत्तर तुमचं चेक करायचं आहे कमेंटमध्ये टाईप करून आणि उत्तर आहे भिंत. पुढील प्रश्न पाहूया लगेच, पतन शब्दाचा विरुद्धार्थी आशय असलेला पर्याय निवडा आणि पर्याय आहेत अप्रतिष्ठा, अवनती, उन्नती आणि पडणे. आणि विद्यार्थ्यांना उत्तर चेक करा कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आणि उत्तर आहे उन्नती. आणि तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खालील स्त्रीलिंगी शब्द जोड्यांपैकी चुकीची जोडी शोधा. पर्याय आहेत भिंत सून, केळी चूक, घर दार, वेळ वीट. आणि विद्यार्थ्यांनो तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की चेक करा आणि उत्तर आहे घर दार. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे खालील वाक्यातील काळ शोधा. मुसळधार पाऊस पडत असतो, विजा कडाडत असतात. आणि तुमचे पर्याय आहेत वर्तमान काळ, रीती भूतकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आणि विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं उत्तर आहे वर्तमानकाळी वाक्य आहे हे. Thanks for watching. धन्यवाद आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया.